ओम श्री सुरभे नमः. सर्व शेतकरी बंधूंना व गोपालक, गो संवर्धक यांना माझा रामराम, जय श्रीराम, जय गोमाता. प्रत्येक गावामध्ये किमान तीस स्वदेशी उत्पादन करण्याची क्षमता आज आपण निर्माण केली पाहिजे आणि आपण सहजरित्या करू शकतो. आपल्या भारताला समृद्ध बनवण्यासाठी व गावाचा विकास जो पूर्णपणे कृषी आधारित उद्योगांना प्राधान्य देऊन आणि ज्याच्या माध्यमातून ज्याचं प्राथमिक केंद्रबिंदू जो आहे त्याला गाईला ठेवून आपण हा संपूर्ण गोमय उत्पादनाकडं आपण वळवलं पाहिजे. मग गोमय उत्पादनमध्ये आपले शेतीमधून निघणारं प्रत्येक उत्पादन जे आहे, कुठलंही धान्य असेल, कडधान्य असेल, भाजीपाला असेल, फळ फूल असेल, हे सगळे गोमय किंवा गोकृपेनेच ते आपले निर्मित झालेले पाहिजे. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे उत्पादन जे दैनंदिनमध्ये आपल्याला लागतात, दूध, दही, तूप, तसेच दंतमंजन आहे, अन्य कॉस्मेटिकचे असेल किंवा इतर औषधी असेल, हे सगळं आपण त्या गाईच्या कृपेने गाईला केंद्रामध्ये ठेवून आपण करू शकतो. आणि तसं जर बघितलं तर संपूर्ण विकसित करणारा जो कोणी जर असेल तर तो शेतकरी आहे आणि शेतकरी म्हणजे ग्रामविकास. तर ग्रामविकासाला प्राधान्य जर दिलं, जे मुख्य शिल्पकार आहे, ज्या भारताला दिशा देणारे आणि समृद्धीकडे घेऊन जाणारे, ते आज पण शेतकरीच आहे. त्यामुळं ग्रामविकासाला प्राधान्य द्या आणि मुख्य शिल्पकार जे आहे तर त्या शिल्पकारांच्या माध्यमातून आज कुठंतरी ही नवी दिशा मिळाली पाहिजे. म्हणून आपल्या घरावरती आपण किमान माझं घर गो उत्पाद विक्री केंद्र म्हणजे जे हलाल सर्टिफाईड आहे, त्याचप्रमाणे हलाल सर्टिफाईड न ठेवता आपण गोमय सर्टिफाईड हे पूर्णपणे कुठलाही विषय, कुठलीही वस्तू असेल तर तिला गोमय सर्टिफाईड आपण तयार करण्याची क्षमता निर्माण केली पाहिजे. आणि गो केंद्रितच विकास होऊ शकतो तरच आपलं रामराज्य पुन्हा आपल्याला मिळेल. तर त्याच्याकरता किमान नाही तीस उत्पादन तर आपल्या घरामध्ये या अशा प्रकारचा बोर्ड लावून पाच ते दहा उत्पादन आपण आपल्या घरामध्ये ठेवायला सुरू करा. असे प्रत्येक गावामध्ये किमान तीस उत्पादन करण्याची क्षमता आपण तयार करू शकतो आणि हे कौशल्य आपल्याकडं आहे. आपण याच्यासाठी कार्य केलं पाहिजे आणि जी बाहेर जाणारा जो धन आहे तो धन आपल्याला वापस मिळून आपल्या गावामध्ये आपल्या गावाची समृद्धी, आपली समृद्धी आणि देशाला समृद्धीकडून नेण्याचा आपण वाटचाल केली पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय गोमाता.